जय हनुमान. आपल्याला जर हेवी वेट जर इन्क्लाइन प्रेस किंवा कोणते बेंच प्रेस जर मारायचं असेल तर त्याच्या पहिले प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिले तर हा बेल्ट लावायचा आहे. आपल्याला जे पण बेंच प्रेस आपण मारतो, कोणते पण असं फ्लॅट असो, इन्क्लाइन असो, डिक्लाइन असो, जर हेवी मारत असेल तर आपल्याला बेल्ट लावावं लागेल. त्यानंतर हे रिस्ट गार्ड, हे आपलं रिस्ट सपोर्टर, हे पण आपल्याला लावावं लागेल. त्यानंतर जेव्हा आपण बसतो तेव्हा आपल्याला आपले जे पाय आहे ते आपल्याला 90 डिग्रीमध्ये इथं प्लेस करायचे आहे. म्हणजे पायापासून आपल्याला ताकद घ्यायची आहे, स्ट्रेंथ घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिकडे झोपल्यानंतर आपल्याला चेस्ट अप करायची आहे. म्हणजे आपल्या इथून कर्व राहायला पाहिजे, म्हणजे बॅक मधून कर्व पाहिजे, चेस्ट अप पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण जिथं पकडू तिथं असा 90 डिग्रीचा अँगल बनला पाहिजे. 90 डिग्रीचा अँगल जिथं बनेल तिथं आपल्याला पकडायचं आहे. आणि पकडल्यानंतर, असं पकडल्यानंतर आपल्याला आपले जे एल्बो आहे, एल्बो असे नाही आले पाहिजे, एल्बो आपले इकडे राहिले पाहिजे, पण हात आपला 90 डिग्रीमध्येच राहिला पाहिजे. म्हणजे या पोझिशनमध्ये आपल्याला हे करायचं, एक्सरसाइज करायची आहे. त्यामुळे आपल्या एल्बोवर प्रेशर नाही येणार आणि शोल्डरवर पण प्रेशर नाही येणार. त्याच्यानंतर आपल्याला जो रॉड आहे, रॉड आपल्या चेस्टवर नाही घ्यायचा आहे, चेस्टच्या वरतं आपल्या या ठिकाणी घ्यायचा आहे. या ठिकाणी घेतली तेव्हाच आपली चेस्ट जी आहे ती अप्पर चेस्ट म्हणजे जास्त ग्रो होईल. आणि रॉड आपल्याला पूर्ण टेकून घ्यायचा आहे, चेस्टला टेकून घ्यायचा आहे आणि वरतं पूर्ण हे करायचं आहे, म्हणजे रेंज ऑफ मोशन जे आहे ते फुल घ्यायचं आहे. हे केल्यावर तुमची चेस्ट डेव्हलप होईल. तर हे लक्षात ठेवा. ज्यांना याची गरज आहे तो व्हिडिओ शेअर करा.